Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत ओल्या हरभऱ्याची भाजी. त्यासाठी दोन्ही डाळ म्हणजे तूर डाळ, मूग डाळ भाजीमध्ये टाकून घ्यायचं. भाजी अतिशय बारीक चिरलेली आहे आणि कुकरला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आपण आता ही हरभरा डाळ, हरभर ओल्या हरभऱ्याची भाजी आणि डाळ अशी स्मॅश करून घेऊया. आणि मी पाच सहा मिरच्या, आलं, लसूण, जिरं याची पेस्ट केलेली आहे. हळद, हिंग आणि मीठ चवीप्रमाणे घेतलेलं आहे. एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता सर्व हे मसाले टाकून घ्यायचे. आपली लथपथीत अशी ओल्या हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आपली लथपथीत लथपथीत अशी ओल्या हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.